महापालिकेची बंदी आहे. या बंदीमुळे आता पावाचं उत्पादन घटू शकतं अशी शक्यता आहे. दुसरीकडे मुंबईमध्ये 500 ते 600 बेकऱ्यांमध्ये काम करणाऱ्या 9 ते 10 हजार कामगारांवर बेरोजगारीचं संकट सुद्धा ओढावलं असल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान मुंबईमध्ये पाककृतीचा इतिहास जपण्यासाठी इराणी कॅफेला लाकूड भट्टी वापरण्यास परवानगी द्यावी ही मागणी आता भाजपचे माजी नगरसेवक मकरंद नार्वेकरांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. प्रदूषण मुक्तीसाठी मुंबईमध्ये लाकूड आणि कोळसा भट्टीवरती बंदी घालण्यात आलेली आहे. नेमकं प्रकरण काय आपण पाहतोय. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर महापालिकेने हा निर्णय घेतला. कोणत्याही बेकरी आणि हॉटेलला सूट देण्यास बीएमसीचा नकार आहे. पावाचं उत्पादन घटण्याची देखील शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. 8 ते 9 हजार कामगारांवर बेकरीचं संकट आहे.